साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे।
अरे जब जान गए हैं कि बचना मुश्किल है तो ऐसे ही जान दे दे बिना लड़े।
तुम और मैं अगर हम हो जाएं तो ही बस हम जीतेंगे, वरना जीते भी तो अंदर अंदर बस गम जीतेंगे। तो हाथ छोड़ना मत, जज्बात तोड़ना मत, हम तूफानों में बनके औलाद चले तो जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। दावा है, दावा है, जीतेंगे।
ऐरोली विधानसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे उमेदवार एम के मढवी यांचा प्रचार जोरदार सुरू असून त्यांना अनेक क्षेत्रातून जाहीर पाठिंबा मिळत आहे. एम के मढवी यांच्या प्रचारासाठी काँग्रेस पक्षाने देखील कंबर कसली असून त्यांना साथ देण्यासाठी युवा नेते अनिकेत म्हात्रे मैदानात उतरले आहेत.
एकंदरीत नवी मुंबईची सध्याची परिस्थिती बघाल की आपण गेल्या 25 वर्षापासून एक हाती सत्ता जी आहे गणेश नाईक यांच्याकडे या ऐरोलीच्या जे आहे जनतेने दिली होती, परंतु आजही बघाल की नवी मुंबई शहरामध्ये जे आहे ते मूलभूत प्रश्न आजही सुटलेले नाहीत. पाणी नाही, वीज नाही, आरोग्याच्या बाबतीत आपल्याला माहित असेल की जे वाशीला हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी मूलभूत सुविधा देखील उपलब्ध नाही. या प्रसंगी जे आहे मला विश्वास आहे की येणाऱ्या 20 तारखेला जे आहे आणि मढवी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गरजेपोटीचा जो विषय होता तो देखील आज आम्ही आज महाविकास आघाडीचे उमेदवार एम के मढवी साहेब आज या ठिकाणी निवडणुकीला उतरले आहेत आणि निश्चितपणे 20 तारखेला जे आहे भरघोस मतांनी जे आहे जनता त्यांना मतदान करेल आणि निश्चितच 23 तारखेला जे आहे एम के मढवी साहेब आमदार म्हणून आपल्याला निश्चित या ऐरोली मतदारसंघात झालेले दिसतात.
तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, आम आदमी पार्टी, बहुजन समाज पार्टी यांच्यासह अनेक संघटनांचा पाठिंबा मिळत असून कार्यकर्त्यांमध्ये जोशाचे वातावरण आहे. याचप्रमाणे त्यांना पोलीस दलातून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी देखील त्यांना पाठिंबा दिला आहे. याविषयी त्यांनी बोलताना सांगितले.
तो ऐसा ही जान दे.
आम्ही इथे सेवानिवृत्त Maharashtra police, Mumbai police या ठिकाणी आलो आहोत आणि मढवी साहेबांना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. कारण मढवी साहेब आम्हाला रात्री केव्हाही अपरात्री काही अडचण आली तर ते आम्हाला वेळोवेळी मदत करत असतात. केव्हाही फोन केला, रात्री 2-3 वाजता फोन करू, ते फोन उचलतात आणि आम्हाला केव्हाही मदतीचा हात देत असतात. त्यासाठी त्यांना पूर्णपणे सपोर्ट देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व आलो आहोत.
नाव रवींद्र कृष्णाजी तावडे, सेक्टर 8 मध्ये राहतोय. साई पॅराडाईज हाऊसिंग सोसायटी आमची सोसायटी आहे, त्यांचं मी सचिव आहे. आणि आमचे स्थानिक उमेदवार MK साहेब आहेत. अहोरात्र कधीही फोन करा, हॉस्पिटलची समस्या असू देत, लाईटची समस्या असू देत, पाण्याची समस्या असू देत, कधीही फोन, रात्री 3 एकदा तर मी कोविडमध्ये 3-3:30 वाजता साहेबांना मी फोन केला होता आणि त्यावेळी त्यांनी फोन करून मला बेडची सुविधा केली. आणि आमचे स्थानिक नगरसेवक आहेत आणि त्यांना आम्ही सर्व निवडून देऊ आणि मशाललाच आम्ही वोटिंग करून आम्ही MK साहेबांनाच निवडून देऊ, हे मी आज सर्वांच्या समोर सांगतोय आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
MK Madavi यांच्या प्रचाराला वाढता प्रतिसाद बघता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असून विकासाचा अजेंडा आम्हीच घेऊन निवडणूक जिंकू असा आत्मविश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
आज आपल्या प्रभाग क्रमांक 21, 22 व 23 मध्ये आपल्या सर्वांच्या हक्काचे शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार मढवी साहेबांची जी रॅली आहे, तुम्ही पाहताय, येथील जनतेचा त्यांना भरभरून प्रतिसाद आहे व तुमच्या त्या सर्व येथील जनतेला वाटतं का हक्काचा आमदार आपल्या विधानसभेत जाण्यासाठी येथील जनता सज्ज आहे व आपल्या हक्काचा उमेदवार निवडून यावा म्हणून येथील सर्व जनता व कार्यकर्ते अहोरात्र मेहनत करत आहेत.
खूप छान उत्साह आहे. शेवटचे प्रचार चालू आहे. सेक्टर 10 मध्ये आम्ही आता ऐरोलीच्या आणि MK Madavi साहेबांचे खूप छान कार्य आहे आणि इंडिया आघाडीनुसार आम्हाला उमेदवार मिळाला, एक योग्य उमेदवार आम्हाला मिळालेला आहे आणि त्यांचा उत्साह पाहून, त्यांचे कार्यकर्त्यांचा पाहून आम्हाला खरंच असं वाटतं की एक चांगला उमेदवार हा ऐरोली विधानसभेला निवडून येणार. आणि बाळासाहेब ठाकरेंचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जे काम केले कोविडमुळे 2.5 वर्षात, जे त्यांचे काम उल्लेखनीय, लोक त्यांना पसंती करते, पण गद्दारांनी जे खेळ खेळला 2.5 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, त्यांना चांगला धडा शिकवण्यासाठी महाविकास आघाडीकडून उमेदवार जे MK Madavi आहे ते प्रचंड मताने विजयी होणार हा आमचा विश्वास आहे. रोज आम्ही त्यांच्या रॅलीत असतो, पदयात्रेत असतो, घरोघरी पत्रक वाटत आहे आणि लोकांना सुद्धा एक वेगळा चेहरा, वेगळी ऊर्जा पाहिजे आहे. हे जे महाराष्ट्रात 2.5 वर्षांनी जे आमचं राजकारणच पूर्ण देशाचं खराब करून टाकलं आहे, म्हणजे त्यांचे शिवसेनेचे चिन्ह घेऊन जाणं आणि शरद पवारांचं चिन्ह घेऊन जाऊन गद्दारीचे काम केलेलं आहे, अशा नेता कधी महाराष्ट्रात येऊ नका. जनतेला एवढंच सांगणं आहे की आम आदमी पार्टी ह्या महाविकास आघाडीला यासाठी आहे की प्रामाणिक जो होता, तुम्हाला लक्षात आहे, एक प्रामाणिक जो पक्ष होता तो उद्धव बाळासाहेब ठाकरे होते आणि त्यांच्यासोबत शरद पवार साहेबही आहे आणि आम आदमी पार्टी सुद्धा आहे, अखिलेश यादव सुद्धाची आहे. ही जी महाराष्ट्राची विकासाची राजनीती करणार, विकासाचं राजकारण, ज्यांनी राजकारण केलं, विकासाचे जे काम करणारे आज महाविकास आघाडी येणं आवश्यक आहे. नाही तर गद्दारांच्या सोबत परत तुम्ही मतदान करू नका, एवढंच आमचा. मी आम आदमी पार्टी सौ प्रीती शिंदेकर उमेदवार उपाध्यक्ष या चॅलेंजवरून बोलते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मढवी साहेब हे शिवसेनेत आल्यापासून त्यांच्यावरती किती अन्याय झाला, किती अत्याचार झालाय, किती लोकांनी त्यांना त्रास केलाय, किती लोकांनी त्यांना तडीपार शेवटी करावं लागलं त्यांना. म्हणजे एम के मढवी साहेबांचं खूप मोठं वजन आहे ऐरोलीमध्ये.
धनशक्ती विरुद्ध निष्ठा असा ऐरोली मतदारसंघातला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातला लढा आहे आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे सर्व शिवसैनिक आज इथे प्रवेश घेत आहेत. खरं तर रिक्षा युनियन नाही, अनेक टॅक्सी युनियन म्हणा किंवा शिक्षकांचे युनियन म्हणा, असे असंख्य लोक आपल्याला येऊन इथं मिळत आहेत आणि आपला हा लढा अत्यंत मोठ्या प्रमाणावर यशस्वी करण्यासाठी सर्वजण आपल्यासोबत येत आहेत. निश्चितपणे समोरून पैशाचा पाऊस पडत आहे, पण जरी पैशाचा पाऊस पडला तरी ही निष्ठा तुम्ही जी बघता, ही निष्ठा कोणीही विकत घेऊ शकत नाही. त्यांनी किती पैसा टाकू दे, पण हे जे शिवसैनिक आहेत हीच खरी शिवसेनेची ताकद आहे. आणि ह्याच बळावर आमचे जे शिवसेनेचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत एम के मढवी साहेब, यांचा विजय जवळजवळ निश्चित आहे. फक्त समोरच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे ते प्रचंड प्रमाणात पैसा ओतू लागलेत. आम्ही सर्व निश्चितपणे मशाल या चिन्हासमोर बटन दाबून एम के मढवी साहेबांना निश्चितपणे मोठ्या फरकाने, मोठ्या मताधिक्याने ऐरोली मतदारसंघातून आमदार म्हणून विधानसभेत पाठवू, जेणेकरून या स्थानिकांचे अनेक वर्षापासून जे प्रश्न प्रलंबित आहेत, तुम्हाला सर्वांना श्रुत आहे की 30 वर्षापासून इथे एकच घराणं राज्य करत आहे. पण तुम्ही म्हणाल तसं सिग्निफिकंट म्हणजे आपण असं की बाबा ह्यांनी एवढी वर्ष राज्य केले आणि ह्यांनी हा प्रोजेक्ट केलाय, असा एकही प्रोजेक्ट आपल्याकडे सध्या तरी सद्यस्थिती उपलब्ध नाही आहे. तुम्ही आमचा वचननामा बघितला तर वचननाम्यात निश्चितपणे आम्ही तसा उल्लेख केलेला आहे. अनेक लोकोपयोगी कामं आणि अनेक समाजोपयोगी कामं आम्ही त्याच्यामध्ये उल्लेखित केलेले आहेत. तर निश्चितपणे आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की 23 तारखेला ऐरोली मतदारसंघावर मशाल चिन्ह निवडून येऊन मोठ्या प्रमाणावर, मोठ्या विश्वासानं, मोठ्या मताधिक्यानं भगवा फडकेल, एवढाच मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.